परभणीमध्ये, परभणीचं नाव घेतलं म्हणून सांगतोय, संविधान शिल्प प्रतिकृती विटंबना जी झाली त्याचा फिर्यादी हा कचरू गोडबोले आहे. त्या कचरू गोडबोलेला महाराष्ट्रातला बाळासाहेब आंबेडकरांच्या आणि वैभव गीतेच्या व्यतिरिक्त एकही नेता भेटलेला नाही. कुणाला? कचरू गोडबोलेला. कचरू गोडबोले कोण आहे? संविधान प्रतिकृती शिल्पाची विटंबना झाल्यावर आपल्या सगळ्यांना राग आला, आंदोलन उसळलं आणि त्याच्यानंतर सूर्यवंशीची न्यायालयामध्ये हत्या झाली. मूळ कुठं आहे? संविधानाची विटंबना झाली. त्याचा फिर्यादी कोण आहे? कचरू गोडबोले. आपला एकही नेता परभणीत गेलाय, भाषण केलंय, मीडियाच्या पुढे बोललाय, पण कचरू गोडबोलेला भेटलेला नाही. कचरू गोडबोलेला जर तुम्हाला कोणाला बोलायचं असेल तर विचारून घ्या, की फिर्यादी आहे, तक्रारदार आहे. मग बोलते ते कोणाला आणि भेटते ते कोणाला आणि फोटो कोणासोबत टाकते ते? ही नकली माणसं. असं काय घडलं, अन्याय अत्याचार झाला की त्यांना भाषण करायला पेव येतं आणि तिथं जाऊन ही नकली माणसं, नकली आंबेडकरवादी तिथं जाऊन भाषणं करतात. ही आपण ओळखली पाहिजेत. ह्या दलालांना हद्दपार करावा लागणार आहे. काही बीजेपीची, शिवसेनेची लोक जाणून बुजून त्यांच्या सोबत असलेल्या लोकांना आंदोलनामध्ये पाठवतात की तू आंदोलन कर, म्हणजे दुसरा कोणी चांगला माणूस इथं येणार नाही. आणि तो दलाल चांगल्या माणसांना तिथं येऊ देत नाही. आला तर चांगल्या माणसांचा अपमान करतात हे दलाल आणि ते आंदोलनाचं हे वाटोळं करून टाकतात. संकेत भोसलेला बघता बघता एक वर्ष झालं. एका वर्षामध्ये अजून सहा महिने जातील, अजून एक वर्ष जाईल, पण आपण सुधारणार आहे की नाही? आपल्याला सुधारावं लागणार आहे. आपण ज्यावेळेस दुसऱ्यांना सांगतोय की हे असं, हे तसं, हे तसं, हा आता सांगितल्याप्रमाणे सगळं वाटोळं झालेलं आहे आपलं. हायकोर्टाने बौद्धांना ॲट्रॉसिटी ऍक्ट दाखल करता येणार नाही, बौद्ध हे अनुसूचित जातीच्या केंद्राच्या अनुसूचीमध्ये नाहीयेत असा निकाल दिलेला आहे. लढाऊ जी जात आहे, जमात आहे, तिला एकाच निकालात बाद केलेला आहे. त्याच्यावरती आपल्याला सुप्रीम कोर्टात जावं लागणार आहे, सगळ्यांना बसावं लागणार आहे. आणि ही परिस्थिती आली की आपली माणसं जात म्हणून महार टाका ब आणि धर्म म्हणून बौद्ध टाका. लगेच दुसरा उठणार नेता, जात सुद्धा बौद्ध आणि धर्म सुद्धा बौद्ध. तिसरा उठणार आणि तो म्हणणार जातीचा कॉलम रिकामा ठेवा आणि धर्माचा कॉलम बौद्ध म्हणून टाका. ही तीन चार नेते मंडळी सगळं वाटोळं करून टाकणार सगळ्या समाजात. अरे तुम्हीच तुम्हीच आंदोलनं केली होती आणि बौद्धांना अनुसूचित जातीचं समजण्यात यावं म्हणून एकोणीसशे एकोणनव्वद ला व्ही पी सिंगांच्या काळामध्ये ते नोटिफिकेशन आलं. तुम्हीच सगळी लोक होता, काळा घोडापासून ती सगळीकडे नुसतं रान पेटवत होता. आलं पण बौद्धांना अल्पसंख्याकांमध्ये आपल्या आता ह्या बीजेपीने आणि त्यांच्या लोकांनी टाकलं. आपण अल्पसंख्याकांमध्ये मोडलो म्हणून बौद्धांच्या आता जेवढ्या केसेस आहेत, ज्याचा ज्याचा जातीचा दाखला बौद्ध आहे त्याला अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करता येणार नाही असं हायकोर्ट म्हणलेलं आहे. किती गंभीर आहे आणि आपला समाज किती गंभीर झालाय, खूप गंभीर आहे, लय गंभीर आहे. ही गंभीर बाब ओळखा. वज वाटोळ चाललेला आहे केंद्रापासून राज्यापर्यंत आणि आपली भूमिका ह्यो माझा, ह्यो आमका, ह्यो तामका नाही, ही सगळी माझीच आहे ती, अशी भूमिका आपल्या माणसांची पाहिजे. ती म्हणते ती का ह्या देवळाला इतका पैसा मिळतोय, ह्या पुजारा हा पुजारी इतका खातोय, मी पुजारी ह्या देवळाचा आहे, मला जरा कमी मिळतंय. ते नावं घेतात का एकामेकाची? ती सगळी एक आहे. ती संविधान विरोधी माणसं सगळी एक आहेत आणि संविधानाला मानणारी माणसं विखुरलेली आहेत. बरोबर आहे का? संविधानाच्या विरोधात बोलणारी एकत्र आहेत आणि संविधानाला मानणारी माणसं आपण विखुरलेलं आहे. संविधानाला मानणारी माणसं जोपर्यंत एकत्र येणार नाहीत तोपर्यंत असे संकेत भोसले हे असे होत राहणार, अजून होत राहणार आणि अशीच भाषणं करत राहणार, असे स्मृतिदिन करत राहणार आपण. म्हणून जाता जाता इतकं महाकवी वामनदादा कर्डकांनी शेवटचं एक गाणं लिहिलं होतं, राहील विश्वसारे जाईन मी उद्याला, निर्वाण गौतमाचे पाहीन मी उद्याला, गोदावरीत माझी सारीच राख टाका, होऊन तिचेच पाणी वाहीन मी उद्याला. दुःख सगळ्याला आहे. बाबासाहेबांनी एवढं दुःख आपण बघितलं नाही. बाबासाहेबांची लेकरं कशी गेली काय गेली आपल्याला सगळ्यांना माहित आहे, परंतु त्यांचा आदर्श आपल्या डोळ्यापुढं असल्यामुळं हे संकेतच्या आरोपींना शिक्षा लावणं हीच त्याला श्रद्धांजली आहे. मोकळी श्रद्धांजली आणि कोरडी माया काय कामाची नाही. ही माझा वाटा असेल असा म्हणणारा माणूस आणि असा म्हणणारा नेता पाहिजे की ह्याच्या गुन्ह्यामध्ये आरोपीला शिक्षा लावण्यासाठी खारीचा वाटा तरी मी उचलेन, ती श्रद्धांजली आहे. नुसती हार आणि फुलं देणारी श्रद्धांजली नाही, त्याला श्रद्धांजली म्हणत नाही. त्या को पायाळ म्हणून एक महिला आहे, तिच्या मुलाचा मर्डर झालाय. पायाळ माझा स्टेटस पाहिल्याच्या नंतर ती जी पायाळ आहे ती महिला आहे, त्या महिलेने मला एक उत्तर दिलं सकाळी. ते असे म्हणले की आज संकेतला एक वर्ष झालं, अजूनही त्याच्या आईला वाटत असेल की माझा मुलगा इथेच कुठेतरी आहे. कारण का आईचे दुःख होते, एक आईच ओळखू शकते, बाकी कोणीच ओळखू शकत नाही. मारणारे मारतात, जाणारा जातो, पण शेवटी ज्यांना भोगायचे ते पाठीमागे भोगतात. एकाचा भाऊ जातो, एकाचा मुलगा जातो, शेवटी आठवणी आयुष्यभर ठेवून जातात. आज माझे मुलगा जाऊन दीड वर्ष झाले, कारण मला अजूनही वाटत नाही की माझा आयुष गेलाय. म्हणून तर त्याच्या आईला असं वाटत असेल, सर तुमची साथ असल्यामुळं म्हणून ते गुन्हेगार आतमध्ये आहेत. बस एवढ्याच समाधान वाटतं, बाकी काही नाही. जय भीम. अशी हे कोमल पायाळ म्हणून बाई आहे, तिने लिहिलं, कारण तिचा पोटचा गोळा गेलाय हो. त्याच्यामुळं ही वही आणि ह्याच्यातल्या नेत्यांनी एकानेही इकडे परत फिरकून बघितलं नाही. मी कुणावरती टीका नाही करत, पण आपण संवेदनशील झालं पाहिजे. एवढं ह्या मताचा मी आहे. ज्येष्ठ वरिष्ठ म्हणून तुम्ही जे आदेश द्याल ते आदेशावरती आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहे. आणि कुठलंही तुम्ही काय सांगितलं, भांडी उचलायला लावली, झाडू मारायला लावला, तरी ती मारण्याची तयारी आहे आंबेडकरी चळवळीमध्ये. आणि तरच तसंच केल्यामुळं आजपर्यंत आंबेडकरी चळवळ जिवंत आहे. पुन्हा एकदा श्रद्धांजली देतो आणि तुमच्या सोबत मरेपर्यंत मरेपर्यंत आम्ही आहोत हा सुद्धा शब्द देतो. काल माझ्या घरी आदित्य भर या तरुणाची हत्या झालेली आई आली होती. आणि ती आई का आली तर दोन दिवस तिचा मी फोन उचलला नाही. परवा दिवशी फोन नाही उचलल्यावर काल ती माझ्या घरी आली आणि ती मला म्हणली, गीते साहेब तुम्ही फोन नाही उचलला, माझं काळीज धडधडलं, तुम्हाला जर काय झालं तर मला न्याय कोण देणार? मी तिला काल एक शब्द दिलाय की माझं पोरग इयत्ता सातवी मध्ये आहे, माझ्या जीवाला जरी काय झालं.